लाडक्या बहिणी यांनी तर चमत्कार केला. मगाशी गुलाबरावांनी सांगितलं, खरं म्हणजे लाडक्या भावांनी केला, लाडक्या बहिणींनी सांगितलं सगळ्यांना, यावेळेस बिलकुल दुसरं काय करायचं नाही. आणि म्हणून या लाडक्या बहिणींच्या योजनेमध्ये देखील खोडा घालण्याचं काम केलं, कोर्टात गेले, विरोध केला, काय काय बोलले, तुम्ही काय भीक देताय का, तुम्ही काय विकत घेताय का, ही चुनावी जुमला आहे. पण माझ्या लाडक्या बहिणींना मी तेव्हा सांगितलं होतं, निवडणुकीच्या प्रचाराच्या वेळेस सांगितलं होतं, ज्यांनी तुमच्या योजनेत खोडा घातलाय त्यांना निवडणुकीमध्ये चांगला जोडा दाखवा. आणि तुम्ही तर चांगला जोडा दाखवला आणि चांगला वाजवला आणि 237 आमदार या महायुतीचे निवडून आले. पद येतात, पद जातात, पुन्हा येतात, सत्ता येते, सत्ता जाते, पुन्हा येते. पण बाळासाहेब सांगायचे नाव जाता कामा नये आणि त्यासाठी आपण काम करतोय. आणि म्हणून पद वर खाली होतात, परंतु मला अभिमान आहे, मला समाधान आहे की या सर्व पदांपेक्षा या महाराष्ट्रातल्या करोडो माझ्या लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ ही मला मिळालेली ओळख सगळ्या पदापेक्षा मोठी आहे. आणि म्हणून आता मग हे कॉमन मॅन पोस्टर आणलं इकडे, कोणी काय लिहिले, संघर्ष योद्धा. मी आपल्याला सांगतो, मी जेव्हा सीएम मुख्यमंत्री होतो तेव्हा लोक म्हणायचे सीएम म्हणजे चीफ मिनिस्टर, मी म्हणायचो सीएम म्हणजे कॉमन मॅन, सर्वसामान्य माणूस हा आपला केंद्रबिंदू आहे. देवेंद्रजी आता मुख्यमंत्री आहेत, मी डीसीएम आहे. आता मी म्हणतो डेडिकेटेड टू कॉमन मॅन, सर्वसामान्य माणसाला आपण बांधील आहोत, सर्वसामान्य माणसाची नाळ तुटता कामा नये. आणि म्हणून जो होतो तसाच आहे गुलाबराव, यापुढेही तसाच राहणार आहे. या एकनाथ शिंदेमध्ये कधीही बदल होणार नाही हे आपल्याला सांगतो. आजही 24/7 काम चालू आहे. आज आपण पाहतोय की जेव्हा जिथे आपत्ती येते, मग महाराष्ट्रात कोल्हापूरचा पूर असो, सांगलीचा असो, खेडचा असो, महाडचा असो, महालक्ष्मी एक्सप्रेस असो, केरळचा पूर असो, उत्तराखंडचा पूर असो, हा eknath shinde सगळी टीम घेऊन तिथं पोहोचण्याचं, त्यांना मदत करण्याचं काम नेहमी केलंय. आणि ज्या दिवशी पहलगामचा भ्याड हल्ला झाला, त्या भ्याड हल्ल्यामध्ये आपण पाहिलं अतिशय दुर्दैवी हल्ला झाला. हा देशावरचा हल्ला आहे, हा भारतावरचा हल्ला आहे. आणि मोदीजी म्हणाले भारताच्या आत्म्यावरचा हल्ला, देशाच्या आत्म्यावरचा हल्ला. आणि तिथं मी जायच्या अगोदर खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांची टीम ज्या दिवशी हल्ला झाला त्या दिवशीच रात्री पोहोचली आणि ते तिथून आपल्या महाराष्ट्रातल्या लोकांचं बोलणं मला करून देऊ लागले. सकाळी पुन्हा बोलणं सुरू झालं आणि त्या ठिकाणी जे निरपराध बेकसूर आपले पर्यटक, आपले नागरिक गेले होते, त्यांची अवस्था अतिशय बोलल्यानंतर मला जाणवत होतं. त्यातले 6 लोक आपले महाराष्ट्रातले होते जे शहीद झाले. 27, 26, 27 लोक शहीद झाले. हा दुर्दैवी हल्ला होता आणि त्यावेळेस त्यांना आधार देण्याची आवश्यकता होती, त्यांना मॉरल सपोर्ट पाहिजे होता. आणि म्हणून त्यावेळेस कुणी आपला मुलगा गमावला, कुणी आपला भाऊ गमावला, कुणी आपला जीवन साथी गमावला.
आणि अशा परिस्थितीत मी जेव्हा त्यांच्याशी बोलत होतो तेव्हा ते सांगत होते, तुम्ही आम्हाला फोन केला, आम्हाला फार आधार वाटतोय, बरं वाटतंय, पण आम्हाला लवकरात लवकर आमच्या घरी पुन्हा परतायचं आहे. मग मला हा eknath shinde, मी कसा तिथे माझं मन अस्वस्थ होत होतं आणि मग सरळ मी गेलो निघून काश्मीरमध्ये, श्रीनगरमध्ये गेलो, तिथं टीम आपली घेऊन गेलो, विमानं आली, सगळं आलं. मुख्यमंत्री देखील त्या ठिकाणी प्रशासनाबरोबर बोलत होते, सातत्याने समन्वय होता. एक आपले मंत्री गिरीश महाजन अगोदर गेले, प्रतापराव जाधव पण गेले तिकडे. आणि मग त्या ठिकाणी मला वाटतं बुलढाण्याचे लोक पण आपण इकडे आणले, बुलढाण्यामधून 50-60 लोक होते, 51 लोक होते. आणि म्हणून मग हा eknath shinde फक्त लांबून बोलून सांत्वन करणारा आधार देणार. मी त्यांना भेटल्यानंतर त्यांच्या भावना मी पाहिल्या, माझ्या लाडक्या बहिणींच्या भावना पाहिल्या, छोट्या मुलांच्या भावना पाहिल्या, ज्येष्ठांच्या भावना पाहिल्या. ते म्हणाले, आता तुम्ही आलात, आता आम्हाला खात्री आहे की आम्ही पुन्हा सुरक्षित सुखरूप आमच्या घरी जाणार, आता आम्हाला कुठली शंका राहिली नाही. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की हा जो काय हल्ला होता हा दुर्दैवी हल्ला होता आणि म्हणून त्या ठिकाणी जाणं हे माझं कर्तव्य होतं. त्यामध्ये देखील राजकारण करतायत. गावाला गेला की राजकारण, शेती करायला गेला म्हणून, अरे शेतकऱ्याचा मुलगा आहे, मग शेती करणार नाही तर काय करणार? तुमच्यासारखा मी घरातून बाहेर पडतो, काही लोक घरातून बाहेर पडतच नाही. पण मी जेव्हा जेव्हा आपत्ती येते, आपदा येते तिकडे जातो. काही लोक घरातून बाहेर पडले की ते पार देशाच्याच बाहेर जातात. पण जाऊ द्या, त्यांचं त्यांना लक लाभ असतो. आणि म्हणून हा हल्ला जो आहे हा संपूर्ण देशावर आहे. आपल्या 140 कोटी जनता आज देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या पाठी आहे. हा खरं म्हणजे देशाच्या शत्रूंनी, मी मगाशी म्हणालो तसा, भारताच्या आत्म्यावर केलेला हल्ला आहे. हल्ला करणारे दहशतवादी आणि त्यांचे मास्टरमाइंड यांना त्यांच्या कल्पनेपेक्षाही मोठी सजा होईल, शिक्षा होईल असं प्रधानमंत्री म्हणाले. आणि म्हणून ते बोलत नाही, त्यांनी कारवाई देखील सुरू केली आहे. आता या पाकड्यांना जरूर या ठिकाणी सजा मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून पाकिस्तानचं कायमचं कंबरडं मोडलं पाहिजे ही आपल्या सगळ्यांची भावना आहे. खून का बदला खून से. आणि या पाकिस्तानला, या पाकिस्तानचं नामो निशान मिटवण्याचं सगळ्यांच्या मनामध्ये एक जे काय एक राग आहे, चीड आहे, संताप आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी एवढंच सांगतो, लहू का हर कतरा तिरंगा बन जाएगा, लहू का हर कतरा तिरंगा बन जाएगा, जो हम पे वार करेगा वो खुद मिट जाएगा. आणि म्हणून पाकिस्तान आता संपवायची आज वेळ आली आहे. आणि म्हणून मोदीजी असतील, अमितभाई असतील, राजनाथ सिंग, हे केंद्र सरकार या ठिकाणी त्यांचे उरले सुरले दहशतवाद्यांचे अड्डे नष्ट करायची सुरुवात झालेली आहे. एका दहशतवाद्याचं घर बॉम्ब लावून उडवून दिलं, दुसऱ्याचा बुलडोजर फिरवला, हे सगळं सुरू झालेलं आहे. आणि म्हणून अब कोई हद नहीं, कोई सरहद नहीं, जो आग लगाएगा उसे जलाएंगे हम, असं म्हणून आपले सैन्याचे जवान तिथं काम करतायत. आणि म्हणून मला एवढंच सांगायचं आहे की आता अमित भाईंनी आणि मोदीजींनी सांगितलंय, पाकिस्तानच्या लोकांनी देश सोडून चालतं व्हा. या ठिकाणी त्यांनी जे फरमान काढलंय हे प्रत्येक भारतीयाच्या नागरिकाच्या मनातलं फरमान आहे, मनातली इच्छा आहे. आणि म्हणून आता महाराष्ट्रातले काही 107 लोक कुठेतरी नागरिक बेपत्ता पाकिस्तानी आहेत. पाकिस्तानी जे जिथं असतील तिथून पाकिस्तानामध्ये चालते व्हा, अन्यथा पोलीस तुम्हाला शोधतील आणि जागेवरच ठोकतील. अशा प्रकारचं या ठिकाणी लोकांच्या मनामध्ये चीड निर्माण झाली आहे. सरकार काम करत आहे आणि ज्यांनी त्याला आश्रय देतील त्या देखील अस्तिन्यातल्या सापांना देखील त्याच्या बिळातून ओढून देखील काढलं जाईल आणि त्यांना देखील सबक शिकवली जाईल. सरकार काम करतंय, मुख्यमंत्र्यांनी इशारा दिलाय. मी सांगतो की आमचा शिवसैनिक देखील या कामामध्ये कुठेही मागे राहणार नाही, कारण ही देशाची लढाई आहे, देशभक्तीची लढाई आहे. आणि अशासाठी हा देशाच्या सुरक्षेसाठी हा आमचा शिवसैनिक या ठिकाणी जवानासारखा लढल्याशिवाय राहणार नाही, हे देखील मी या ठिकाणी सांगतो. आता पाकिस्तान घाबरलाय. अगोदर जबाबदारी घेतली कोणीतरी, नंतर म्हणाले आमचं नाही काम. जसा सुरू झालं तसं घाबरले. आणि मला वाटतं आता ही आरपारची लढाई असली पाहिजे, हा शेवटचा अतिरेकी हल्ला असला पाहिजे. यापुढे हल्ला करण्याचं धाडस पाकिस्तानमध्ये उरता कामा नये अशी सगळ्यांची भावना आहे. आणि म्हणून हा भारत हा घुसके मारनेवाला भारत आहे. आता वोट बँकेकडे बघणारा आणि मतांच्या लाचारीसाठी शेपूट घालणारा भारत नाही आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, आतंकवाद्यांना जवाब मिलेगा, जरूर मिलेगा, करारा जवाब मिलेगा. ही सगळ्या भारतीयाची भावना आहे, प्रत्येक भारतीयाची हीच भावना आहे. आणि म्हणून सगळे भारतीय आज प्रधानमंत्र्यांच्या पाठीशी उभे आहेत. मी एवढंच सांगतो, आजादी की कभी शाम ना होने देंगे, आजादी की कभी शाम ना होने देंगे, शहीदों की कुर्बानी बदनाम ना होने देंगे, जब तक बची है खून की आखिरी बूंद, ये भारत माँ तेरा आंचल नीलाम ना होने देंगे, तेरा आंचल नीलाम ना होने देंगे. गुलाबराव, हे मनातलं आहे, हे मनापासून आहे, ही देशभावना आहे. आणि या देशाच्या सुरक्षेसाठी बोलवलेल्या बैठकीला सगळे पक्ष गेले, परंतु उबाठा गेला नाही. हे त्यांचं देशप्रेम, ही त्यांची देशभक्ती. अरे महाराष्ट्रातले कितीतरी पर्यटक तिथं होते. हे महाराष्ट्र प्रेम जनाची नाही मनाची तरी ठेवा. आणि म्हणून मला शिव्या देण्यातच, आरोप करण्यातच त्यांनी धन्यता मानली आहे. आणि म्हणून पर्यटकांच्या हत्याकांडात देखील ज्यांना राजकारण दिसतं, मैताच्या टाळूवरचं लोणी खाणारे जी काय औलाद म्हणतो ती आपण कोविडमध्येही पाहिली आणि या काश्मीरच्या पहलगामच्या हत्याकांडातही पाहिली. मी आपल्याला एवढंच सांगतो की आता काय नवीन नाव दिले मला, SNC, SNC म्हणजे एसेन्शियल, आवश्यक. आणि हा eknath shinde या महाराष्ट्रासाठी एसेन्शियल आहे, माझ्या लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या भावांसाठी, सगळ्यांसाठी आवश्यक आहे. आणि SNC म्हणजे एक संवेदनशील शिवसैनिक, हा त्याचा फुल फॉर्म. आणि म्हणून नवीन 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 आरोप करतायत, पण मी आरोपाला आरोपाने उत्तर कधी दिलं नाही. त्यांच्या आरोपाला मी कामातून 2.5 वर्ष उत्तर दिलं आणि म्हणूनच या जनतेने स्वीकारलं एकनाथ शिंदेला, शिवसेनेला, बाळासाहेबांच्या विचारांच्या शिवसेनेला स्वीकारलं, त्याच्या पाठीशी उभे राहिले, म्हणून 60 आमदार निवडून आले. आणि रोज शिवसेनेमध्ये येणाऱ्यांची रेग आपण पाहतोय, रोज शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत. आजही इथं काही प्रवेश आहे संजय. आणि म्हणून शिवसेना कुणाची, खरी शिवसेना कुणाची हे आता सांगण्याची आवश्यकता राहिली नाही. आणि म्हणून मी एवढंच सांगतो की बाळासाहेबांचे विचार ज्यांनी पायदळी तुडवले, ज्यांनी बाळासाहेबांनी सांगितलं माझी काँग्रेस होऊ देणार नाही, त्यांच्याशी तुम्ही घरोबा केला खुर्चीसाठी.